राज्यात एकीकडे प्रचंड उकाडा आणि उष्णतेच्या झळांनी नागरिक हैराण झाले. यंदा उन्हाळ्यात मार्च ते मे महिन्याचे किमान तापमान सरासरीपेक्षा जास्त राहणार आहे. या दरम्यान उष्णतेच्या लाटा अधिक उष्ण राहणार आहेत. मुंबईकरांना उष्णतेचा सामना करावा लागणार आहे. काही दिवसांपूर्वीच उष्णतेच्या लाटांचा इशारा मुंबईसाठी देण्यात आला होता. मार्चच्या महिन्यात पुन्हा उष्णतेच्या झळा लागणार आहेत. शनिवारी एक मार्च रोजी कमाल तापमान पस्तीस पॉईंट पाच अंश एवढं होतं. तर दक्षिण आणि उत्तर कोकणात साधारण एकतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस कमाल तापमान नोंदवण्यात आलं होतं. सामान्य तापमानाहून अधिक तापमानाची नोंद बहुतांश ठिकाणी होत असून उत्तर आणि मध्य महाराष्ट्रात चौतीस ते अडतीस अंशाची नोंद झाली आहे. मराठवाड्यातही उन्हाची तीव्रता अधिक जाणवते, तर पश्चिम आणि मध्य महाराष्ट्रातही उन्हाची लाट आहे. पुणे, सोलापूर आणि सातारा इथेही तापमान सरासरीपेक्षा अधिक आहे. दरवर्षी उन्हाळ्यात आणि जून जुलैमध्ये पालेभाज्या आणि फळभाज्यांच्या दरात वाढ होते. तर उन्हाळ्यात तापमान जास्त असल्यामुळे लागवड कमी होते, पिकांची वाढही होत नाही. उष्णतेमुळे लहान रोपे होरपळून जातात. तर पाण्याच्या टंचाईच्या काळात तापमान सरासरीपेक्षा जास्त राहिल्यास पालेभाज्या आणि फळभाज्यांच्या उत्पादनावर परिणाम होतो. त्यामुळे तापमान वाढीचा परिणाम म्हणून पालेभाज्या आणि फळभाज्यांच्या दरातही वाढ होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाने कोकण आणि मुंबईला उष्णतेचा इशारा दिलाय. आता उष्ण आणि दमट वातावरणाचा इशारा येत्या तीन ते चार दिवस कोकण विभागात जास्त असणार आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गातही सर्वाधिक उष्णता जाणवेल असं हवामान विभागाने सांगितलंय. तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात हवामानात फारसा बदल होणार नाहीये.